आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे की तुम्ही माझी नोकरी म्हणून एक ॲप आहे, त्यावरती तुम्ही जॉब्स वॅकन्सीज पाहू शकता किंवा वेगवेगळ्या एक्झाम्स असतात ज्या महाराष्ट्रामध्ये किंवा आउट ऑफ इंडिया बऱ्याचशा अशा एक्झाम्स असतात. बँकिंग असतील, मग एम पी एस सी असतील, यू पी एस सी असतील, अशा बऱ्याचशा एक्झामसाठी एक लिंक आहे, त्याची मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. बऱ्याचशा एक्झाम तिथे अवेलेबल असतात, विथ डेट असतात, एंड डेट असतं, तिथे तुम्हाला फॉर्म पण फिलअप करू शकता तुम्ही. बऱ्याच गोष्टी तिथं असतात. तर मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगते की सगळ्यात अगोदर तुम्ही गुगलवरती माझी नोकरी दोन हजार चोवीस असं टाकायचं किंवा माझी नोकरी एवढं टाकायचं. त्यानंतर ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली वर्तमान भरती दोन हजार चोवीस असं येतं, त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक लिस्ट येईल. लिस्टमध्ये वेगवेगळे एक्झाम्स असतात, त्याच्यासमोर डेट्स असतात. डेटमध्ये डेट असतात जे तुम्ही फॉर्मची डेट कधी चालू होणार आहे आणि एंड डेट असते. आता तुम्हाला त्यामध्ये तुम्ही एखादी पोस्ट तुमच्या रिलेटेड असेल, तुमच्या एकदम ह्याच्यात रिलेटेड, तर तुम्ही तिथे जाऊन त्याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही तुमचे जे पात्रता आहे, म्हणजे तुमचं क्वालिफिकेशन रिलेटेड काय आहे ते तिथे ते चेक करायचं. म्हणजे जसं तुमचं ग्रॅज्युएशन असेल किंवा मग तुम्ही कॉमर्समध्ये असाल, वेगवेगळ्या रिलेटेड असाल, तर तुम्ही तिथे ते चेक करायचं. आणि त्यानंतर तुम तुमची कास्ट असेल, कॅटेगरी असेल, त्याच्यामध्ये त्या वाईजमध्ये तुम्ही जाऊन बघायच्या. जर तुम बऱ्याच वॅकन्सीज असतील तर तुम्ही तिथे जाऊन अप्लाय करायचा. तिथे तुमची फीज पण असते, कॅटेगरी वाईज फीस असती, तिथं जाऊन तुम्ही फीस बघू शकता. एकदम छान आहे माझी नोकरी म्हणून हा एक टाकल्यानंतर तुम्हाला सगळं तिथं येऊन जाईल. आता रिसेंटमध्ये म्हटलं तर बँकिंग रिलेटेड बरेचसे जॉब्स निघलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि वेगवेगळ्या ज्या अपकमिंग येणार आहेत त्याच्या पण तिथे ॲड देऊन ठेवलेल्या असतात त्यांनी, तर तुम्ही तिथे जाऊन एकदा बघा. आणि फॉर्म भरताना फक्त व्यवस्थित चेक करून भरा. तुमचे फीस पेमेंटच्या वगैरे स्क्रीनशॉट्स काढायला विसरू नका, स्क्रीनशॉट्स असल्या पाहिजेत. डॉक्युमेंट्स वगैरे सगळे पी डी एफ करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते अप्लाय करता येतील व्यवस्थित. तर मी परत एकदा सांगते, माझी नोकरी गुगलवर टाकायचं, त्यात वर्तमान भरती दोन हजार चोवीस टाकायचं. तुम्हाला तुमच्या रिलेटेड बरेचसे जॉब्स असतात, टीचिंग सेक्टरमध्ये असेल किंवा बँकिंग सेक्टरमध्ये असेल किंवा मग कॉमर्स सेक्टर, म्हणजे तेच बँकिंग आणि कॉमर्स एकच झालं, किंवा मग तुम्हाला जजच्या असतील, लॉ लॉ संबंधित असतील, बऱ्याचशा एक्झाम्स तुम्हाला तिथं बघायला मिळतील. तुम्ही तिथे जा, बघा एकदा व्यवस्थित, पेमेंट वगैरे व्यवस्थित करा.
एकदम ट्रस्टेड ती साईट आहे. तुम्हाला आणखीन एक सांगते, त्याच्यामध्ये तुम्ही पहिलं अप्लाय करताना एकदा व्यवस्थित ते जे फॉर्म आहे तो चेक करा, वॅकन्सीज वगैरे बघा. वॅकन्सीज बर बरीच असेल, अभ्यास चांगला असेल तर भरायला काय हरकत नाही. आणि तुम्ही बघू शकता, तर हा एक व्हिडिओ मी शॉर्टमध्ये बनवलेला आहे तुमच्यासाठी. तर चला, कसा वाटला सांगा. आणि तुम्हाला आणखीन वॅकन्सीज वगैरे हव्या असतील तर मला कमेंट करा. वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या ज्या वॅकन्सीज आहेत त्या मी तुम्हाला सांगेन. Thank you. अशीच बनवत होते.